आज आपण सातवा वेतन आयोग महाराष्ट्र राज्य शासकीय सेवेतील सतरा लाख राज्य सरकारी कर्मचारी कर्मचाऱ्यांसाठी एक महत्वाची बातमी या ठिकाणी आलेली आहे. ती बातमी कोणती या ठिकाणी आपण पाहूया. सातवा वेतन आयोग अंतर्गत कार्यरत असणाऱ्या राज्य शासकीय सेवेतील लाखो कर्मचाऱ्यांसाठी एक महत्वाची बातमी समोर आली आहे. खरे तर आठवा वेतन आयोग लागू होण्याआधीच राज्यातील हजारो कर्मचाऱ्यांचा पगार सुधारित केला जाणार आहे. आता आपण नेमक्या कोणत्या कर्मचाऱ्यांचा पगार सुधारित होणार याची माहिती जाणून घेणार आहोत. सेवन पे कमिशन. सध्या संपूर्ण देशभर आठव्या वेतन आयोगाची चर्चा पाहायला मिळत आहे. महाराष्ट्र राज्य शासकीय सेवेत कार्यरत असणाऱ्या सरकारी कर्मचाऱ्यांमध्ये आणि पेन्शन धारकांमध्ये सुद्धा आठव्या वेतन आयोगाच्या मोठ्या प्रमाणात चर्चा सुरू आहे. खरे तर सध्याच्या सातवा वेतन आयोग एक जानेवारी दोन हजार सोळा पासून लागू झाला आणि वेतन आयोगाचा आतापर्यंतचा इतिहास पाहिला असता नवीन वेतन आयोग प्रत्येकी प्रत्येक द दहा वर्षांनी लागू होत आला आहे. त्यामुळे आता नवा आठवा वेतन आयोग जानेवारी दोन हजार सव्वीस पासून लागू होण्याची शक्यता आहे. या ठिकाणी सेवन पे कमिशन आठवा वेतन आयोगाच्या स्थापनेला केंद्रातील सरकारकडून मान्यता सुद्धा मिळालेली आहे. आता नव्या वेतन आयोगाच्या समितीची स्थापना होईल आणि त्यानंतर प्रत्यक्षात त्यानंतर प्रत्यक्षात नव्या वेतन आयोगाचे कामकाज सुरू होणार आहे आणि पुढील वर्षात हा नवा वेतन आयोग कर्मचाऱ्यांना बहाल सुद्धा होईल. दरम्यान केंद्रीय कर्मचाऱ्यांना आठवा वेतन आयोग लागू झाल्यानंतर राज्य शासकीय सेवेत कार्यरत असणाऱ्या सरकारी कर्मचाऱ्यांना सुद्धा राज्य सरकारकडून नवा आठवा वेतन आयोग बहाल केला जाणार आहे. आठवा वेतन आयोग बहाल होण्याच्या आधीच राज्य शासकीय सेवेत कार्यरत असणाऱ्या कर्मचाऱ्यांसाठी एक महत्वाची बातमी समोर येत आहे. ही बातमी आहे म्हणजे ही बातमी महत्वाची आहे आपल्यासाठी. ही बातमी आहे सध्याच्या सातवा वेतन आयोगात संदर्भात. राज्य शासनाकडे महत्वाचा अहवाल सादर करीत तर राज्य सरकारने सातवा वेतन आयोगाअंतर्गत येणाऱ्या राज्य कर्मचाऱ्यांची वेतन त्रुटी दूर करण्यासाठी एक समिती स्थापन केली होती. बघा, जे सातवा वेतन आयोगामध्ये वेतन त्रुटी निर्माण झालेली आहे तर वेतन त्रुटी दूर करण्यासाठी एक समितीची स्थापना केली होती. दरम्यान राज्य शासनाकडून गठीत करण्यात आलेल्या या समितीने आपला अहवाल तयार केला असून हा अहवाल राज्य शासनाकडे सुपूर्द करण्यात आला आहे सात मे दोन हजार पंचवीस ला. या वेतन त्रुटी समितीचा अहवाल राज्य शासनाला सुपूर्द झाला असल्याने लवकरच या अहवालाचा सकारात्मक निर्णय होण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. म्हणजे सातवा वेतन आयोगाअंतर्गत ज्या कर्मचाऱ्यांच्या पगारात वेतन त्रुटी होती त्यांना लवकरच सुधारित वेतन श्रेणी लागू होण्याची शक्यता आहे. बघा, जे बारा वर्ष पूर्ण झाल्यानंतर जी वेतनवाढ झाली होती त्यामध्ये फक्त आठशे चाळीस रुपयाच त्यात वाढ झाली होती. ज्या कर्मचाऱ्यांच्या पगारात वेतन त्रुटी होती त्यांना लवकरच सुधारित वेतन श्रेणी लागू होण्याची शक्यता आहे.
कधी लागू होणार सुधारित वेतन श्रेणी ते या ठिकाणी बघा सांगितलेलं आहे. आम्ही आपणास सांगू इच्छितो की सध्याच्या सातव्या वेतन आयोगात अनेक पदामध्ये वेतनातील तफावत आणि त्रुटी आढळून आल्या होत्या. त्यामुळे ही वेतन त्रुटी दूर करण्यात यावी अशी कर्मचाऱ्यांची मागणी होती. यासाठी राज्य कर्मचाऱ्यांकडून मोठा लढा उभारण्यात आला होता. बघा, यासाठी राज्य कर्मचाऱ्यांकडून मोठा लढा उभारण्यात आला होता आला होता म्हणजेच राज्य कर्मचाऱ्यांनी या संदर्भात केस दाखल केली होती. या वेतन त्रुटीवर उपाय म्हणूनच उच्च न्यायालयाच्या निर्देशानुसार राज्य सरकारने वेतन त्रुटी निवारण समितीची स्थापना सुद्धा केली होती. हे आपल्याला माहिती आहे बघा, वेतन त्रुटी निवारण समिती स्थापना झाली होती. दरम्यान याच वेतन त्रुटी निवारण समितीचा अहवाल आता राज्य शासनाकडे जमा झालेला आहे. समितीने त्रुटीचा अहवाल अभ्यास करून अहवाल सादर केला असून आता हा अहवाल नेमका कधीपर्यंत मंजूर होणार हा मोठा सवाल उपस्थित होतोय. मिळालेल्या माहितीनुसार राज्य सरकारकडे सादर करण्यात आलेल्या या अहवालास पुढील तीन महिन्यात मंजुरी मिळण्याची शक्यता आहे. बघा, आनंदाची गोष्ट अशी की पुढील तीन महिन्यात याला मंजुरी मिळण्याची शक्यता आहे. सध्याच्या वेतन आयोगात काही विभागामध्ये समान काम आणि समान पद असूनही वेतनात फरक दिसून येतो. मात्र आता वेतन त्रुटी निवारण समितीच्या अहवालानंतर वेतनातील ही तफावत दूर होणार आहे. महत्वाची बाब अशी की राज्य सरकारकडून सुधारित वेतन श्रेणीला मंजुरी मिळाल्यानंतर ती एक जानेवारी दोन हजार सोळा पासून लागू केली जाईल. म्हणजेच कर्मचाऱ्यांना मागील वेतन फरकाची रक्कम ही अदा करण्यात येणार आहे. यामुळे राज्य सरकारने या अहवालावर लवकरात लवकर निर्णय घेतला तर सरकारी कर्मचाऱ्यांना मोठा दिलासा मिळेल अशी आशा तज्ज्ञांकडून वर्तवण्यात आली आहे. म्हणजे बघा, येत्या दोन किंवा तीन महिन्यात वेतन त्रुटीचे निवारण होणार आहे आणि आपला जो फरक आहे तोही फरक एक जानेवारी दोन हजार सोळा पासून निघणार आहे. अशाच प्रकारचे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.